त्यानंतर ज्यांनी शिक्षणाचे द्वार उघडले अशा आमच्या सावित्रीबाई फुले यांनाही त्या अभिवादन करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामागे ज्या रमाईचा एक सिंहाचा वाटा होता, त्या मा रमाईला देखील ताई अभिवादन.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
जय महाराष्ट्र. आज महिला दिनाचे औचित्य साधून आपण वडाळकर वस्तीवरील काही आदिवासी भगिनींचे जातीचे प्रमाणपत्र माननीय anjumtai यांच्या हस्ते वाटप करणार आहोत. तरी प्रातिनिक प्रातिनिधिक स्वरूपात पाच जणींनी मी ज्यांचे
मला एकच सांगायचं की आपल्याला इतका खमक्या भाऊ भेटलेला आहे, तर त्या भावाकरता सगळ्या सगळ्या ज्या पदाधिकारी आहे नाही आहे त्या बहिणींकरता मला सांगायचं आहे, तुम्ही आज चार वाजेपासून वाट बघता आहे, तर चार वाजेपासून वाट कोणाची बघतायत? आपल्या भावाकरता. मी तर म्हणते माझ्यासारख्या बागुलबाई हजारोने करोडो वळवून टाकल्या तरी चालेल, पण माझ्या भावाला दीर्घ आयुष्य लाभो आणि चांगलेच चांगलं कामं करून घेऊ. कारण कामं करतात, आमदार आले आणि गेले, करता येतात, करणाऱ्याला कामं असतात. हे विद्याताई, आपल्या श्रद्धाताई यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळे करणारा असेल तर काम होतं, आवड असेल तर सवड निर्माण होते. ज्याला आवडच नाही तो काय करणार आहे? आतापर्यंत तेच झालं, घडलं ते घडून गेलं, पुढे काय करायचं?
महिलांचा एवढा विचार कोणीच केलेला नाहीये. याच्यानंतर अण्णा आपल्याकरता काय करणार आहे, त्यांचे स्वप्न काय आहे? एक वडील जसा आपल्या लेकीकरता स्वप्न पाहतो तसेच अण्णाताई आपल्याकरता एक मोठं स्वप्न पाहत आहे. ते आर्थिक असो सार्थिक असो, हे स्वप्न जर साकार करायचं असेल तर ह्या सर्व महिलांनी अगदी क्षणभर विचार करून मी अण्णांच्या सोबत आहे अशी शपथ घ्यायला काहीच हरकत नाही, असं मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगते आहे, कारण तुम्ही माझ्या हक्काच्या आहेत. याच्यानंतर.
आजपर्यंत तीस ते पस्तीस वर्षे झाले, तर आजपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं का आम्हाला मतदान बी नव्हतं किंवा अनुदान भेटत नव्हतं किंवा रेशन कार्ड नव्हतं. आज काल आमच्या गावाला अजंदे पाड्याला तर कॅम्प लागला, तर अण्णा साहेबांना आम्हाला रेशन कार्डपासून तर सेशन कार्डपासून तर रहिवासी दाखलेपर्यंत हे सगळं अण्णा साहेबांना आमचं सगळं क्लिअर काम केलं. तर त्या टायमा पहिल्या टायमाला मी जो अण्णा साहेबांच्याकडे मागणी मागायला आली होती त्यावेळेस आम्ही सतरा ते अठरा महिला होती आणि आज आम्हाला अण्णा साहेबांना सगळं काम आमचे सोपून दिल्यानंतर माझे पन्नास पंचावन्न महिला आत्ता ताई साहेबांना भेटायला आलेले आहेत.
आणि ते आणि आमची एक इच्छा एकच होती का आजपर्यंत आम्हाला पंचायत कोणती किंवा आमचे पंचायतनं काय काम केलं आजपर्यंत आम्हाला आठवेल नव्हतं. आणि जसे अण्णासाहेबांच्या बैठकीला जसं अण्णासाहेबांना मला सांगितलं का निर्मलाताई तू जर बाहेर पडशील तर तुझे कामे होतील, आणि बाहेर पडले नाही तर तू घरात मग काळच्या ढवळी होऊन गेली पण तुझा आदिवासींचा कोणी विचार घेणार नाही. आजपर्यंत अण्णासाहेबांना मला असं शब्द दिला, त्याच शब्दावरती आजपर्यंत अण्णासाहेबांना आणि आमच्या ताईसाहेबांच्या पाठीशी परून परा आमच्या महिला उभा राहतील. आणि आत्ता चालू सुद्धा सत्तर महिला मी जमून सनी माझ्या ताईसाहेबांना भेटायला आणलेल्या आहेत. गिरणा डॅमसाठी अण्णासाहेबांना मला सांगितलं होतं का पाच हजार लोक जमावशील ताई मेळावामध्ये, तर खरंच म्हणाल तर निर्मला ताई मी अण्णासाहेबांचा शब्द देऊन दहा हजार लोक जमावले.
काय म्हण जय महाराष्ट्र. ताईसाहेबांना माझं एकच विनंती आहे की आमच्या गावाला लई व्यवस्था बोगस आहे रस्त्याची, तर ताईसाहेबांचं एकच विनंती स्वीकार करावी आमची. आमच्या इथं एक मीटिंग तरी लावावी बुवा, विनंती आहे तुम्हाला. जास्त मला काही बोलता येत नाही, एवढं तर संपवते.
नक्कीच ताई, अण्णासाहेबांनी मध्येच आमदार आपल्या द्वारी ही संकल्पना राबवलेली होती. ही याचसाठी होती की आपल्या मतदारसंघामधले जे कोणी शासकीय योजनांपासून वंचित आहेत किंवा शासकीय दाखल्यांपासून वंचित.
जागतिक महिला दिन, महाशिवरात्र आणि भगवान वीर एकलव्य महाराजांची जयंती हा सुवर्ण योग आज एकाच दिवशी आला आणि आज आपण त्याच्यापैकी महिला दिनाचं औचित्य साधून सगळ्या कर्तबगार महिला एकत्र जमलो आहोत. आज आपण जे काम करत आहोत माननीय anjumtai कांदे यांच्या सोबत आज आपण येथे जमलो. इथून मागचे जे राजकीय नेते, आमदार वगैरे आलेत, आपण कधीही महिला दिन हा साजराच केला नाही, कारण आमदारांचीच महिला, आमदारांचीच पत्नी कधी आपण बघितलेली नव्हती, तर आपल्याला बाहेर काढणार कोण आणि आपण कुठे नेतृत्व करणार? पण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. ज्या वेळेपासून आमदार Suhas Anna Kande या नांदगाव मनमाड मतदारसंघात निवडून आलेत, त्यांच्या खांद्याला खांदा लावून सदैव सदैव महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक चेहरा समोर आला, तो म्हणजे आपल्या ताईसाहेब. कुठल्याही क्षेत्रातलं काम असू द्या, वैद्यकीय, राजकीय, आर्थिक, सामाजिक, दुःखाचा असू द्या, दारिद्र्याचा असू द्या, प्रत्येक प्रश्न ताईसाहेबांकडे गेला म्हणजे तो सुटणार. असं हक्काचं व्यासपीठ आपल्या महिला भगिनींसाठी अण्णासाहेबांमुळे निर्माण झालं. त्यामुळे पहिले मी अण्णासाहेबांचे कोटी कोटी आभार मानते. आणि ताईसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना जो आनंद मिळतो, पहिले तर आम्ही घेत होतो, आता आमच्याबरोबर तुम्ही सगळ्या.
एक हसरी व्यक्तिमत्व इथं आल्यावर जी श्रावण मासात जी असं एक पाऊस पडल्यावर जी हिरवळ येते तशी सभेमध्ये एक अचानक हास्याची लाट गेली आणि माझ्या सगळ्या रणरागिणी हसायला लागल्या वहिनी आल्यावर. खरं आहे की नाही? आणि वहिनी ज्या प्रेमाने बोलतात ना श्रद्धाताई, असं भरून पावतं आणि एक असा आधार व्यक्त होतो. माझ्या आयुष्यामध्ये दोनच महिला आहे की ज्यांच्याविषयी माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या सीनेमध्ये आपण म्हणतो ना, बैठे हे राम जानकी, त्या हनुमानाची मी लेक आहे, तर त्यांचा ग्रॅटिट्यूड मी बजरंगबलीची पण मी भक्त आहे, तर मी माझ्या राम आणि सीतेच्या मागे कायम उभी राहणार आहे.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम नेहमीप्रमाणे दिलगिरी व्यक्त करते की तुम्ही खूप वेळची वाट बघता, पण प्रॉब्लेम असा होतो ना की जिथे पोहोचलं तिथे, जिथे दहा मिनिटाचा कार्यक्रम असतो तिथे अर्धा तास लागतो. आणि महिला आहे मी, पण थोडं समजून घ्या. <laughs> असो, आज आठ मार्च महिला दिनाच्या आणि महाशिवरात्रीच्या सर्व माझ्या महिला भगिनींना आणि जे बंधू माझे मागे बसले सगळ्यांनाच मनपूर्वक शुभेच्छा. कारण तसं काहीच नव्हतं, आज का जमायचं, का भेटायचं एकमेकांना? तुम्ही सर्व कुटुंब आहात आमचे, त्यामुळे कुठलाही एक सण जो साजरा करतो आपण किंवा आपण ज्यावेळेस घरी सण साजरा करतो तेव्हा आपण लांब गेले, लांब दिलेल्या मुली माहेरपणाला घेऊन येतो किंवा लांब दिलेल्या आपल्या काक्या चुलत्या मावशा ज्या कुणी असतात आपण त्यांना फोन करतो आवर्जून, त्या सणाच्या शुभेच्छा देतो. तसं तर वुमेनहूड म्हणजे स्त्रीत्व हे प्रत्येक दिवशी साजरा करायसारखंच दिलेलं आहे देवाने. परमेश्वराने जेव्हा स्त्रीला बनवलं त्यावेळेस तिच्या प्रत्येक दिवसाला एक सण त्याने लिहून ठेवलेला आहे. प्रत्येक पर्व म्हणतो आपण ज्याला, तो येणारा प्रत्येक दिवस हा तिच्यासाठी एक नवीन काहीतरी समस्या म्हणा, प्रश्न म्हणा, एक नवीन टास्क म्हणा, तो घेऊन आलेला असतो. आणि माझी स्त्री इतकी सक्षम आहे की त्या प्रत्येक टास्कला, त्या प्रत्येक समस्येला तोंड देऊन ती पुढचा दिवस काढत असते. तिला बनवतानाच परमेश्वराने खूप स्ट्रॉंग बनवलेलं आहे.
ह्या ज्या अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या आपल्या महिला पदाधिकारी असतात काही, ज्या महिलांमध्ये क्रांती ज्योत निर्माण करण्यासाठी येतात आणि डायरेक्ट पुरुष आणि महिला असे दोन वर्ग पाडून डायरेक्ट महिलांना भाषण द्यायला सुरुवात करतात की आपल्याला पुरुषांच्या पुढे जायचंय, आपल्याला जायचं नाही. <laughs> आपण भारतात पुरुष प्रधान संस्कृतीत जन्माला आलेलो आहोत आणि पुरुषांची आणि महिलांची कॉम्पिटिशन कधी होऊच शकत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण आपण किती छान करू शकतो ह्याच्याकडे लक्ष द्या, आपण त्याच्यापेक्षा किती पुढे जाऊ शकतो ह्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला देवाने बनवताना घडवताना स्त्री बनवलं आहे. स्त्री मातृत्व आहे, स्त्री जननी आहे. हे एवढं मोठं जे तुम्हाला मिळालंय गिफ्ट परमेश्वराकडनं, ते पुरुषांना मिळालंय का? मग ऑटोमॅटिकली त्याने बनवतानाच तुम्हाला श्रेष्ठत्वाकडे बनवलंय, तर आत्ता रोज रोज रोजचं जे जीवन जगतोय त्याच्यामध्ये आपण त्यांच्याशी कॉम्पिटिशन का करायची? व्हायला पाहिजे का? अजिबातच नाही. मी नेहमीच सांगत असते की शिक्षित होणं किंवा आपण म्हणतो की सुशिक्षित ज्या स्त्रिया असतात तीन गोष्टी करायला सुरुवात करतात. थोड्याशा एक मिडल क्लास जो असतो ना आपला, थोडीशी मुलगी शिकली की तीन गोष्टी, ती एक तर पुरुषांच्या विरोधात बोलायला सुरुवात करेल, <laughs> स्लीवलेस कपडे घालायला सुरुवात करेल, <laughs> त्यांना त्यांच्या त्याच्यात काय फॅशन असते मला कळालेलं नाहीये, आणि कारण नसताना इंग्लिश बोलायला सुरुवात करतात. सो I know, so असं, सो तसं, सो आम्ही असा विचार केला, अरे तर आम्ही असा विचार केला म्हणायला काय हरकत आहे, मला सांगा बरं. म्हणजे काही एक पर्टिक्युलर शब्द असतात जे आपण इंग्लिशमधनंच बोलले पाहिजे किंवा त्याचा अर्थ आपल्याला इंग्लिशमधनंच कळतो, इथपर्यंत ठीक आहे. पण मॉडर्न होणं किंवा सुशिक्षित होणं म्हणजे अर्ध्या हळकुंडात पिवळं होणं नाहीये. तुम्ही ग्रेसफुली घ्या प्रत्येक गोष्टीला. प्रत्येक आलेला दिवस तुम्ही जर ग्रेसफुली घ्यायला सुरुवात केली आणि आनंदाने त्या क्षणाला त्या दिवसाला जगायला सुरुवात केली तर तुमच्यापेक्षा सुशिक्षित बाई कुणीच नाही या जगात, अगदी अमेरिका लंडनमध्ये पण नाही आहे मला असं वाटतं. आणि असो, मी बोलत राहील तर बोलत राहील त्याच्यावर. मी आज आपला जो खूप प्रलंबित विषय होता त्याबद्दल मला सर्वांशी बोलायचं होतं की आपला जो महिला प्रवर्गाचा एक मोठाचा मोठा आ वासून बसलेला प्रश्न होता उद्योग, महिला उद्योगांचा, त्याची सुरुवात आपण लवकरात लवकर करतो आहोत.
आपलं दुर्दैव म्हणायचं की आणखीन काय म्हणायचं, पण नेमक्या दोन तीन दिवसात आचारसंहिता लागतंय. <laughs> पण तरीसुद्धा आपण कुठल्याही बॅनर खाली न येता आपण आपल्या आपल्या संथ गतीने आपली आपली कामं चालू ठेवूया आणि आचारसंहिता संपल्यानंतर आपण त्याचं ओपनिंग वगैरे जे काही आपलं नियोजित आहे ते आपण नंतर करूया. तोपर्यंत माझ्या जेवढ्या महिला भगिनी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पदाधिकारी असतील पदाधिकारी नसतील, ज्यांना काम करायची इच्छा आहे, कारण आपल्या पदाधिकारी सोडूनही ज्या महिला म्हणतात की ताई आम्हाला काम करायची इच्छा आहे, आमच्याकडे एवढ्या एवढ्या महिला आहे, त्यांनी पण गपचूप गपचूप आपण म्हणतो टेबलाखालनं असं कॉन्टॅक्ट करायचं <laughs> आणि आपली आपली कामं चालू ठेवायची. मूळतः ह्या महिला उद्योगांचा आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही, कारण हे जे महिला उद्योग आहे हे अण्णांच्या स्वखर्चातनं तुमच्या महिलांपर्यंत पोहोचवले जाणार आहे. त्याच्यात शासनाचा प्रशासनाचा कुठलाही निधी आपण वापरणार नाही आहोत किंवा कुठलीही योजना ती बघू आता आपण आधी काम सुरू करून टाकूया, नंतर कुठली योजना त्याच्यात बसते का हे आपण नंतर बघायचं आहे. कारण त्या योजना येता येता आपल्याला माहिती आहे दप्तरकी खूप वाढलेली आहे सगळीकडे. त्याच्यामुळे माझ्या महिला भगिनींचा जो एक मोठा प्रश्न होता तोही अण्णांच्या माध्यमातून आपण, कारण पैसे त्याचेच लागणार आहेत ना, <laughs> तोही मोठाच्या मोठा प्रश्न आपण सोडवलेला आहे. पाण्याचा प्रश्न तो होता नांदगाव तालुक्याच्या, अवघ्या पूर्ण तालुक्याचा जो दुष्काळग्रस्त तालुका म्हणून जो आपल्यावर एक ठपका होता तोही अण्णांनी आता जवळजवळ पुसून काढलेला आहे. आणि हा नांदगाव तालुका कसा सुजलाम सुफलाम करता येईल याच्याकडे ते कटाक्षाने काम करतायत, अगदी पोटतिडकीने काम करतायत, खूप तळमळीने काम करतायत. आणि हे सगळं करत असताना तो एका क्षणासाठी तुम्हा सर्वांचे उपकार विसरत नाही की तुम्ही मतांच्या स्वरूपात त्याला जो आशीर्वाद, जे प्रेम त्याच्या पाठीशी ठेवून त्याला आमदार केलंय, कुटुंब प्रमुख केले, त्याचीच ही परतफेड नाहीये, पण तुमचं काहीतरी देणं लागतंय, समाजाला जे देणं लागतंय ते देणं म्हणून जेवढं शक्य असेल तेवढं तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं पूर्ण तालुक्यामध्ये जेवढं पन्नास वर्षात झालं नाही ते मागच्या तीन वर्षात झालंय. रस्ते म्हणा, गटार म्हणा, लाईट्स म्हणा, पाणी म्हणा, सभामंडप, मंदिरं, मोठे मोठे कार्यक्रम, महान व्यक्तींचे व्यक्तिमत्वांचे पुतळे, स्मारक आणि आता महिलांचा उद्योगधंदे पण. त्याहीशिवाय एम I D सीची आपण घोषणा केलेली आहे. हजार एकरमध्ये आपली मनमाडमध्ये एम I D C होते, म्हणजे ज्या आपल्या तरुणांचा रोजगाराचा एक विषय होता तोही लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. म्हणजे मला असं वाटत नाही की एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी कुठल्याही कुठलीही कसर नाही ठेवलेली कामांमध्ये. तरीसुद्धा मी पण तुमच्यातलीच आहे, आपलं कधी पूर्णच होत नाही.
एवढं झाल्यानंतरही मी आत्ता जर सांगितलं ना इथून की तुमच्या समस्या मांडा, तर दहा इकडनं दहा इकडनं उभ्या राहतील, आपलं संपतच नाही कधी. त्यामुळे जे प्राथमिक स्वरूपातल्या आपल्या मागण्या होत्या किंवा ज्या आपण म्हणूया दैनंदिन जीवन जगताना ज्या आपल्या गरजा होत्या, त्या तर मला वाटतं जवळजवळ नाईन्टी पर्सेंट पूर्ण झालेल्या आहेत. याही पुढे आपला जो विकासाचा आलेख आहे, नांदगाव तालुक्याच्या विकासाचा जो आलेख आहे, चढता आलेख, तो आलेख असाच तेवत आणि चढता कसा ठेवायचा हे सर्वोसर्वी तुमच्या महिलांच्या हातात आहे, आपल्या नागरिकांच्या हातात आहे, नांदगाव तालुक्याच्या हातात आहे. कारण याच्यात खंड पडू नये म्हणून तुम्ही सर्वांनी जे आशीर्वाद, जो प्रेम दाखवलं होतं मागच्या वेळेस, तेच आशीर्वाद, तेच प्रेम पुन्हा अण्णांना त्यांची गरज पडणार आहे, हे लक्षात घ्या. कारण आपल्याला खरंच एक चांगल्या तालुक्यात राहायचंय. मला असं वाटतं खूप छान छान कामं होत आहेत, खूपच छान छान, आणि सगळ्यांसाठी, सगळ्यांनी मिळून आणि सगळ्यांसाठी, सर्वांच्या हेतूसाठी ही कामं होत आहेत. हे तुमच्या, मला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळ्या सज्ञान आहात. एखादी माझी मायमाऊली असेल जी कधी शाळेत गेलेली नसेल, एखादी असेल जिने अगदी मास्टर्सपर्यंत सगळं केलेलं असेल, पण दोघींमधला एक कॉमन अंडरस्टँडिंग ही असेल की तिला माहिती आहे की माझ्या आसपास काय घडतंय, माझ्या आसपास काय चांगलं घडतंय. माझी एक मावशी असेल, आजी असेल कोणीतरी जिचं वय सत्तरी पार असेल, तिनेही पाहिलेलं आहे की मागच्या पन्नास वर्षात काय घडलं, किती आमदार खासदार येऊन गेले, आले गेले, कोणी पाहिले कोणी पाहिले नाही. आणि जी आजच्या असं म्हणूया की एक माझी माय भगिनी किंवा माझी एखादी मुलगी जी आज पहिल्यांदा मतदान करणार आहे, ती पण तेवढीच सुशिक्षित आणि समजदार आहे की त्यांनाही कळतं की आपल्या आसपास काय चालू आहे आणि काय घडतंय. तर हे सगळं घडत ठेवायचं असेल तर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाची आणि प्रेमाची पुन्हा पुन्हा गरज लागणार आहे. एवढंच बोलते, थांबल्या सगळ्या, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि ज्या ताई अजंदा पाड्याहून आलेल्या आहेत आणि रोंजाना शेडला मी नक्कीच दोन चार दिवसात निर्मला ताईंना कॉन्टॅक्ट करून तिकडे तुम्हाला वेळ द्यायचा प्रयत्न करते. तिकडे येताना मी कॉन्ट्रॅक्टर आणि आपले पी डब्ल्यू डीचे जे किंवा पंचायत समितीचे ज्यांच्या अंडर ते काम होऊ शकेल त्यांना घेऊन मी तिकडे येईल आणि आपण तो प्रश्न मार्गी लावूया. खूप उशीर होतोय. ज्या महिला लांबून आलेल्या आहेत, पदाधिकारी सोडून लगेच पळू नका सगळ्यांनी, पदाधिकारी सोडून ज्या महिला लांबून आलेल्या आहेत त्यांनी जायला हरकत नाही. सगळ्यांची रजा घेते, थांबते. जय महाराष्ट्र.
कमाल हे लय जोरात अंतोऱ्यात कंबर हलती कना कना, लय जोरात अंतोऱ्यात कंबर हलती कना कना.
लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना. लय दिसायाला छान नटली ही आनंदान, विसरून गेली भान लावला क्रांती नानाचं गाण. हा लय दिसायाला छान नटली ही आनंदान, विसरून गेली भान लावला क्रांती नानाचं गाण. कानात झुमका मारलाय ठुमका पैंजण वाजतय छाना छाना, कानात झुमका मारलाय ठुमका पैंजण वाजतय छाना छाना. जाऊ वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना.
इसमें फिर बजेगा डंका, ये खुला ऐलान है. चौबीस में फिर बजेगा डंका, ये खुला ऐलान है. कांदे जी है राम लगा लला और anjumtai सीता माय है. जय श्री राम.
काय हे झालं अंगात आलं कराया लागली तना तना, कसं वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना. कसं हलवून पदर सारे झालेत बेजार, कशी भिरभिरते नजर रूप खुललंय गोजीर. ए कसा हलवून पदर सारे झालेत बेजार, कशी भिरभिरते नजर रूप खुललंय गोजीर. बाजूला सारखा मारती गिरका भयान सुटली सना सना, बाजूला सारखा मारती गिरका भयान सुटली सना सना. जाऊ वाजायला लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना, वाजाया लागले खाना खाना ही नाचाया लागली दाना दाना. हरणी मोरणीची चाल मी झालोय बेहाल, रंग चढला लाली लाल अशी केली या कमाल. ए हरणी मोरणीची चाल मी झालो.